नमस्कार, माझं नाव गजानन प्रकाश खंदारे, तालुका मंठा, जिल्हा जालना. या ठिकाणाहून मी आज नागपूर येथे या आंदोलनासाठी, या मोर्चासाठी आलेलो आहे. आम्ही निवडणुकीच्या अगोदर शिंदे साहेबांनी जी घोषणा केली की आपल्याला रोजगार निर्मिती करायची आहे, त्याच्या माध्यमातूनच त्यांनी एक रोजगारासाठी प्रशिक्षण ही योजना आणली. त्याचप्रमाणे लाडकी बहीण ही योजना आणली. लाडक्या बहिणींना त्यांनी 1,500 रुपये महिना व प्रशिक्षणार्थींना 8, 6, 8, 10 अशा तीन याच्यात त्यांनी एक प्रशिक्षण भत्ता म्हणून जाहीर केला. पहिले 6 महिने त्यांनी आम्हाला एक ट्रेनिंग म्हणून, प्रशिक्षण म्हणून त्यांनी दिली आणि नंतर ते म्हणाले होते की त्यांच्या बाईटमध्ये ते ट्रेनिंग घेतील आणि त्याच ठिकाणी कायमस्वरूपी होतील, परंतु त्यांनी शब्द फिरवले आणि नंतर देवेंद्रजींचं सरकार स्थापन झालं आणि त्यावेळेस त्यांनी फक्त आमच्या नेतृत्वाला, सर्व प्रशिक्षणार्थींच्या चळवळीला समोर धरून त्यांनी आम्हाला परत 5 महिन्यांचं प्रशिक्षण हे वाढवून दिलेलं आहे. परंतु माझा एक सरकारला, या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना सवाल आहे की गेली आम्ही 17 वर्ष झाले, पहिलीपासून तर पोस्ट ग्रॅज्युएट होईपर्यंत 17 वर्षाचा आम्हाला शिक्षणाचा अनुभव आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला प्रशिक्षण दिलंय. मग शिक्षण असताना सुद्धा या अगोदर शिक्षणाच्या जोरावरच सर्वांना नोकऱ्या लागलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही प्रशिक्षण काढलं, हरकत नाही. आम्ही 6 महिने आणि त्यानंतर आता 5 महिने पूर्ण करत आहोत, परंतु प्रशिक्षण दिल्याच्या नंतर तुम्ही माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि शिंदे साहेब तसेच या विभागाचे जे कॅबिनेट मंत्री लोढा साहेब आहेत यांनी असा शब्द दिला होता की यांचं प्रशिक्षण झाल्याच्या नंतर हेच त्याच आस्थापनेत आम्हाला रुजू करतील आणि कायमचा रोजगार देतील. परंतु निवडणुकीपर्यंत त्यांनी हे चालवलं आणि आता त्यांनी आम्हाला की 11 महिने झाल्याच्या नंतर एक सर्टिफिकेट, यांनी एक ट्रेनिंग घेतली म्हणून असं सर्टिफिकेट देणार. परंतु माझा सरकारला सवाल आहे की हे ट्रेनिंग सर्टिफिकेट घेऊन आम्ही रोजगार मागायचा कोणाकडे? तुम्ही जे आम्हाला आशा आमच्या पल्लवित केल्यात त्याबद्दल तुमचे धन्यवाद, परंतु आम्हाला आता कायमचा रोजगार पाहिजे. आम्ही ट्रेनिंग घेतली आहे, शिक्षण घेतले, त्या पात्रतेचे आहोत. नसलं तर जी लोक 60, 70, 80 हजार रुपये पगार उचलतात, एवढंच काम आम्ही या 11 महिन्यात फक्त 10 हजारावर केलं आहे आणि प्रामाणिकपणे केलं आहे. आणि त्या विद्यार्थी, मी एक शिक्षक आहे आणि जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना शिकवतो, त्या मुलांचा आमच्याविषयी असलेला लळा आणि आमचं जे शिकवण्याचं कौशल्य आहे, जे ट्रेनिंग आहे, त्यांचा जर तुम्ही सर्वे केला तर ते म्हणतील, सर हे सर नकोत आम्हाला, काय जे पगारावर आहेत, पण हे जे आहेत, जे नवीन लागलेले आहेत, यांचेच हेच सर आम्हाला पाहिजेत. त्यासाठी माझी सरकारला विनंती आहे की तुम्ही जे रोजगार रोजगार म्हणता आणि देत नाहीत, परंतु या माध्यमातून जो रोजगार निर्माण झाला आमच्यासाठी जवळजवळ 1,35,000 या विद्यार्थ्यांना तुम्ही प्रशिक्षण दिलंय आणि त्यातूनच रोजगाराची उपलब्ध संधी करून दिलेली आहे. बरेच असे प्रशिक्षणार्थी आहेत की त्यांनी आपले बाकीचे व्यवसाय सोडून, बाकीच्या खाजगी नोकऱ्या सोडून या प्रशिक्षणार्थीच्या या नोकरीच्या याच्यात आले आणि आता त्यांना असा प्रश्न आहे की उद्या ते बेघर होणार आहेत. माझं सरकारला विनंती आहे की आम्हाला फक्त आमचं काहीही मागणं नाही, आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्यावा आणि हे जे मानधन त्यात आमचं दुप्पट वाढ करावी, ही अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
की जेव्हा फडणवीसांनी विधानसभेत सांगितलं होतं की पुन्हा आता येऊ नका, मला एक प्रश्न पडतो, जेव्हा इलेक्शनच्या अगोदर त्यांनी काय सांगितलं, त्यांची भाषणं आपल्याकडे आहेत, ऐकू शकतो का आता? हं? ठीक आहे, चालेल. आपल्याकडे ती भाषण आहे, त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला त्याच आस्थापनेमध्ये तुम्हाला तिथे परमनंट करू. जर ते इलेक्शनच्या अगोदर असा दावा करतात किंवा असे आम्हाला सांगतात, तर मग त्यांनी आता सांगावं की आम्ही तेव्हा खोटं बोललो होतो, तो एक आमचा जुमला होता, सांगावं, मग आम्ही मान्य करतो. ते येऊन सांगायला रेडी आहेत का आता? तसं तसं करा, मग दोन्हीपैकी एक काहीतरी करा. एकदा आम्हाला रोजगार द्या, नाहीतर येऊन सांगा की आम्ही जुमला बोलला होता म्हणून रोजगाराच्या अगोदर ह्याच्यासाठी. बस एवढंच सांगायचं मला.
जर आम्हाला कदाचित समजा या योजनेमधून खूप छान प्रकारे योजना आहे, ही योजना खूप उत्तम प्रकारे चालू आहे आणि ह्या योजनेतून आम्हाला रोजगार मिळाला आहे. पण जर आम्हाला या योजनेतून रोजगार आमचा काढून घेण्याचा देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब यांनी जर प्रयत्न केला तर येणाऱ्या निवडणूक काळामध्ये ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, पंचायत समिती असेल, तर हा लाडका भाऊ जो योजना लाडक्या भावामुळं सरकार आलं म्हणतात ते लाडक्या बहिणीमुळं, तर याच्यामध्ये असंख्य लाडके भाऊ आणि लाडके बहिणी जर यांनी नाराज केले तर येणारा काळ यांच्यासाठी खूप कठीण असेल. म्हणून कृपया सरकारला विनंती आहे, आमचा रोजगार आम्हाला कायम
बोल. ओए संदीप, आखिरी में बोल देना कि हमारा सुन तो संदीप, आखिरी में लाइव कर देना तू कि तेरा नाम.
एका वाक्यात.
यस.
माझा एकच प्रश्न आहे, आमदार साहेबांनी त्यांच्या मुलाला किंवा मुलीला या दावणीला बांधलं असतं का? आणि गोड वाटणारी ही दावण एकदा स्वतःच्या लेकरांना बांधून बघावी, हा प्रश्न विचारण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या गावात आम्ही आलो. नगरसेवक पदापासून, साध्या आमदार पदापासून मुख्यमंत्री पदापर्यंत झेप घेऊ वाटते तुम्हाला, बरोबर आहे साहेब? प्रश्न विचारायला आलोय आम्ही, उत्तर द्यावंच लागेल. आणि तुम्ही उत्तर द्या आहात, कारण तुम्ही महाराष्ट्राचे भाऊ आहात, लाडके भाऊ आहात. हक्क आहे आमचा तुमच्यावर. तुमच्या गावात येऊन बोलतोय आम्ही, दादागिरी नाही, ती गांधीगिरी आहे. कारण याच्यानंतर आम्ही अशी बेरोजगार आहोत. एकच प्रश्न, तुम्ही तुमच्या लेकरांना या बेरोजगारीच्या दावणीला बांधलं असतं का? आणि मग आम्हाला का बांधताय? उत्तर मिळालं पाहिजे साहेब.